आणि त्यावेळेस पासून आदरणीय गुरेंदराव सरोदर साहेब असतील त्यावेळेस पासून आदरणीय उत्तमराव पाटील असतील त्याच्यानंतर एम के अण्णा असतील एटी नाना असतील उन्नश पाटील असतील आतापर्यंत काही असतील दोघ लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे आधी राष्ट्रवादी आता आणखी आपल्यावरून आलेली आहे त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे अनिल दादा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही नशीबाद आहे आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भोंडा अडीच वर्ष आम्हाला रावण्या करावं लागल्या करा ला ना भाऊ ला करा भाऊ करा भाऊ तुम्ही तो साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर जावं लागेल डायरेक्ट कॅबिनेट मी आणि आता तुमच्या आंबड्याचे रास मला चेक करावं लागेल मंगळ ग्राहात जाऊन मंत्री बी तुम्ही आणि खासदार बी तुमचा लक्ष ठेव द्या बाजूला मी राहतो जावं लागते तुम्हाला लक्षात को समजा कोलो आणि मला तरी असं वाटत की आमच्या या भगिनी या दोघं भगिनी उभ्या आहेत या दोघा भगिनीच्या मागे शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादीची आहे राजसभेची आहे आमच्या आरपीआयची ताकद आहे आमचे जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे मनसेची ताकद आहे या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण परवापर्यंत शांत होतो पण नाग खाजे आणि नक्की खिजे तो धंदा आहे ना तसं ते राऊत नावाचं एक चोटे येऊन गेलं काल आम्हाला ते जागे करून गेलं त्यात एवढी गर्दी आम्ही साहेब जमवणार काय एवढं ऊन आहे काय लोकांना बोलवावं इतके आले होते ना यांच्या माय बापांना करून दिलं तर आमच्या सीट आजच विजयी झालेल्या त्यामुळे सरफलोश है नाल ते नाय जोरशे बाजू एक कातिल में कितना आहे आणि मला तरी असं वाटत की दम लगाव असा दम लावा की हे चारी मुंड्याचीच झाले पाहिजे वक्त वक्त बहुत कम है जितना दम है उतना दम लगा दो थोडासा तुमको जगाता हूं थोडा तुम जगा दो आणि मला खात्री आहे तेरा तारखेला भरपूर हुंद राहणार आहे सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं आहे बारा वाजेच्या जो जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल निश्चितपणाने त्या बूथ प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे अशी विनंती आम्ही गिरीश गोंधी या ठिकाणी करणार आहे आता स्पर्धा लावा तुमच्या लावा तुमच्या चाळीसगावची लावा आमच्या जळगाव ग्रामीण ची लावा पाचोड्याची लावा चाळीसगाव के चाळीस लावा राजू मामाची लावा मामा ठीक आहे नवी चालतो नवडोल चालतो इथून वाचला तरी मामा इथून वाचला तरी मामा त्यामुळे लावा पाहिजे कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो असा उत्कृष्ट भूत प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटत आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या कार्यकर्ता सगेजन आपण या ठिकाणी एकवाल कोटि कोटि हिंदुस्तानियों का दोर उठाकर मांगेंगे सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे छत्रपति की खाते है कि भगवान तक लहराएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई तुम तो हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ हम उनको यह या याद दिला देंगे सौगंध छत्रपति की खाते है कि भगवान तक लहराएंगे आज आप जवाब वरिष्ठ टीकाकरण के लिए आए साहेब लोकांची खरं धन्यवाद दिले पाहिजे मी आठ ते नऊच्या दरम्यान बाळजीवरून एक लग्न करून साडे दहा वाजता ज्यावेळेस गोविंद हॉटेल पाशी गेलो तेव्हा चाळीसगावच्या आप्पा